नमस्कार सर्वांना, भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्लॉग खूप जास्त स्पेशल आहे, सो कीप वॉचिंग. मी तर काय शकते.
बोला.
काय बोल?
मराठीमध्ये बोलायचंय का?
हा, ऑब्विसली.
मराठीमध्ये.
इंग्लिशमध्ये काय?
दादा, तू विचारा वाटतेला जबरदस्ती बसले. हाय. तुझ्या हसत काय यार मला?
हे सगळे माझे बहीण भाऊ आहेत. मला नाही माहिती मी हा व्लॉग कधी टाकणार आहे, पण टाकणार.
मला काय माहिती.
ओके, मध्ये काय पण करा, म्हणजे हा व्हिडिओ मला नंतर ना मी क्रॉप एडिट करेन.
काय करायचं? काय पण करा.
काय करा म्हणजे?
काय पण.
काय पण म्हणजे काय काय?
स्टार्ट झालाय का व्हिडिओ?
कधीपासून स्टार्ट आहे?
मी काय करू, बघून हसू का?
काय काय
एकमेकांकडे बघून हसा म्हणजे.
तू माझ्याकडे बघून हस.
हे बाकीच्यांचं नाही, आपला फोटो चालेल.
अरे, काय फॅमिली. अरे, टेरेस वरती चाललोय आणि इथं खूप जास्त. Let me show you.
रेनबोच गेला यार.
ते चला या.
गाईज, इथं रेनबो होता, रेनबो गेला. ये थांब ना.
चल की.
भिजली नाही यार मी.
पाऊस पण आताच पडला का?
ऐसा नहीं होना चाहिए था.
ते बंद कर.
मेरा ड्रेस खराब हो गया ये सुंदर.
दरवाजा बंद कर साक्षी, पाणी आत येतंय.
गाईज, आम्ही टेरेसवर आलतो पण काय उपयोग झाला नाही.
आता मग धरणाचं cancel पडले तर.
You can see पाऊस. गप बाबा, एकतर खायला चाललेत माणसं.
बघ ना. एवढं सगळ्यांनी मन बनवलं देणार आहे म्हणून आणि असं नको.
अरे, त्याचं नाही म्हणत मी. कनेन धर- कनेन धरणाला
गाईज, तुम्ही बघू शकता इथे किती जास्त पाऊस आहे.
स्ट्रगल, स्ट्रगल दाखव ना. इथलं इथलं स्ट्रगल दाखव. हे मेन स्ट्रगल.
स्ट्रगल हे बघा, झूम करते मी मुलींवर ह्या. हा. अरे.
ओके, सो ही माझी मोठी बहीण आहे, माझ्या मावशीची मोठी मुलगी आणि हा छोटा. सो आमची भाऊबीज ऑलरेडी आम्ही आमच्याच घरी सेलिब्रेट करून गेलतो, कारण की आम्हाला तिकडे जाऊन खूप जास्त आळस येतो. आम्ही सगळ्यांशी गॉसिप करतो. सो आम्ही मस्त मस्त फोटोज काढले, भाऊबीज केलं, गिफ्ट घेतला आणि भावाला खूप जास्त इरिटेट केला अ- त्याने आम्हाला.
गाईज, आता आम्ही चाललोय भाऊबीज बनवायला नेल्याला. कोण कोण आहे आपल्यासोबत बघू शकता आपण.
ओके, सो तुम्ही बघता किती जास्त छान त्या दिवशी वेदर झालेला आहे. It was feeling so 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 good. So I have took some clips, so you can see. Okay, so आम्ही आता गावाला चाललो आहे मम्मीची भाऊबीज सेलिब्रेट करण्यासाठी, because तिची आणि तिच्या सिबलिंग्सची राहिली, आमची झालेली.
हा, हिट रील एकदम ती पाय पेजवरची.
कारण की
ओके, सो हे माझे बाबा आहेत, जे की त्यांचा सोफा कम बेड दाखवत आहेत. That's a really cute thing, by the way.
आता ह्याच्यात ती गादी एक देणार.
आणि ते ना ॲक्च्युली आमचा ना आवाज मोठा आहे, so it just feels like की मी खूप जास्त बोलते आहे, खूप रूड बोलते, पण तसं काहीच नाही आहे.
हम्म, अजून काय? हा, माहिती माहिती
It's my tone which I use in daily life while talking to everyone.
बघितलं.
त्यामुळे तुम्ही जास्त आवाजावरती आणि माझ्या टोनवरती जाऊ नका.
ओव्हर स्टिम्युलेटेड दादाजी you can.
Instead, see this clips, okay? हे खूप जास्त क्यूट आहे.
शर्टाचा कलर पण मॅच होतोय त्याच्यावर.
I am going to remember and I am collecting all the memories. Okay, so तो माझा फोन तसा पडू नये आणि तो पडला असता, म्हणून मी त्यांना बोलली की बाबा, तसं नका करू, पण माझे बाबा ऐकतच नाही.
असं झोपा, असं झोपा, कसं बी झोपा,
ओके, सो बघा ते काय बोलतायत ते.
नाही अडचण.
He is so cute.
तीन माणसं झोपते ती निवांत, हे का नाही?
ते मस्त ब्लॉग बनते बनवतीस तू. एक नंबर ब्लॉग असते ते. सगळ्यांनी सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करावा.
अयो.
जर तुला
बाबा मलाच नाही द्या त्याला ते.
इथं इथं ठेवा ना. बाबा, मला इथं
अय्यो मला.
तुला नाही दिली होय हवा घे बिस्किट तुमच्यासाठी ठेवले ती.
नाही दिलं. द्या. हा, मग द्या ना, दिलं आमच्यासाठी तर.
धर
क्रीमचं बिस्किटचा वास येतो ना.
धर, कुणाला माझ्या पुरी राहिले वाघ वा. हे चप्पल आहे. चालतंय, चालतंय.
बघू शकता.
चाय पियो बिस्कुट खाओ, चाय पियो बिस्कुट खाओ.
हो, कॅन्टीन मधलं आहे.
दिव्या चेंज करून आली आता ना.
दिव्या, तुला बिस्कुट मस्त आहे.
दिव्या, लक्षात ठेव. वेळ गेली नाही अजून पण सुधरायची.
पुरीच्यासाठीच तुला होता इकडं आहे बघा. आता पडला पुरीच्यासाठीच तुला.
धीरे धीरे दूर
जरे एखादी आहे ती तिथं
आता पोज दे जरासा, व्हिडिओ काढतीये.
थांब थांब मी.
साक्षी, मी दिसते का बाबाने मी?
आलं का?
नाही बाबा, का तो आम्हाला फक्त नारळ पडा पुढे.
जेव जेव.
नाही फोटो फोटो.
ए पी, जेव की. हे तुला नाही दिलं का?
ओके, सो खूप जास्त मज्जा आली, खूप जास्त छान डिनर झाला, फॅमिली गेट टुगेदर झाला, भाऊबीज झाली, गिफ्ट्स घेतले, मज्जा आली, खूप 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 मज्जा आली. आणि आता नेक्स्ट ब्लॉगसाठी अपडेटेड राहा. Thank you, like, share.